रामनगर पुनर्वसती केंद्रातील दुसऱ्या बसस्थानकाजवळ गेली तीन दशके चहा बिस्किट विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या दिव्यांग नारायण पाईक गावडे यांच्यावर बुधवारी रात्री मोठं संकट कोसळलं. त्यांच्या उपजीविकेचा आधार असलेले चहाचे दुकान रात्री साडेदहाच्या सुमारास अचानक लागलेल्या शॉर्ट सर्किटच्या आगीत भस्मसात झालं. नारायण गावडे यांना शारीरिक अडचण असूनही हार न मानता मेहनतीने ते उभे राहत आलेत. ग्राहकांना प्रेमाने चहा देणे, बसस्थानक परिसरात नेहमी हसतमुखाने सेवा देणे यामुळे ते सर्वांचे आवडते झाले होते. त्यांच्या या छोट्याशा दुकानातूनच घरखर्च, मुलांचे शिक्षण आणि जीवनावश्यक गरजा भागत होत्या. मात्र बुधवारी रात्री लागलेल्या आगीत दुकानातील टेबल, दोन फ्रीज, फर्निचर, भांडी, कपाटे, गॅसची साधने, दैनंदिन वापरातील सामान तसेच नुकतेच बसवलेले नवीन शेड आणि दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले. अंदाजे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून त्यांचा संपूर्ण संसार अक्षरशः उघड्यावर पडला आहे. विशेष म्हणजे केवळ सहा महिन्यापूर्वी त्यांनी कष्टानं खर्च क- करून जुने दुकान काढून त्या जागी नवीन दुकान उभारले होते. नवीन सुरुवात करण्याची आशा त्यांनी मनात बाळगली होती, पण अवघ्या काही मिनिटात सर्व काही खाक झालंय. या घटनेनंतर पुनर्वसती परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून व्यापाऱ्यापासून स्थानिक नागरिकांपर्यंत सर्वजण गावडे यांच्या पाठीशी उभे ठाकले आहेत. अनेकांनी तातडीने मदत आणि आर्थिक सहाय्य देण्याचे आवाहन केले आहे. काही स्वयंसेवी संस्था व युवक मंडळांनी गावडे यांच्या पुन्हा उभारणीसाठी मदत करण्याची तयारी दर्शवली आहे. नारायण गावडे यांनी आयुष्यभर इतरांना सेवा देत कष्टाने संसार उभा केला. आज त्यांच्यावर आलेल्या संकटाच्या काळात समाजाने त्यांना मदतीचा हात देणे हीच खरी मानवता असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे.